खासदार विनायक राऊत यांनी महाशिवरात्री व महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा दिल्या. पाहूया काय म्हणाले खासदार विनायक राऊत.
मी संपूर्ण शिवभक्तांना, हिंदू धर्मियांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि महादेवाच्या कृपेने ह्या देशामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण हो आणि त्याचबरोबर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने निर्माण झालेलं संविधान, त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी पुढे आलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर आघाडीचे पक्ष यांचा सुद्धा राजकीय वैभव प्राप्त हो अशी इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर आज जागतिक महिला दिन आहे. आज महिला दिनाच्या सुद्धा समस्त भगिनी वर्गांना शुभेच्छा देत असताना मनामध्ये खंत आहे की सध्या महिलांवर होत असलेले अत्याचार, अन्याय, शाळकरी मुलींचे होत असणाऱ्या हत्या, कुमारी मुलींच्या होत असणाऱ्या हत्या, महिला सुरक्षित राहिलेल्या नाहीत आणि त्यामुळे अशा या बिकट परिस्थितीमध्ये महिलांचे मार्गक्रम चालू असलं तरी सुद्धा महिला दिनाच्या शुभेच्छा.